ए पूर्ण देव यायच्या अगोदर तुळजापूर पार करू. चला देव देव यायच्या पार पार पार
16 सहस्र गोपिकांचा मेळा निघालाय, आपण त्यांचा रस्ता रोखला पाहिजे. हे मुलीनो थांबा, हे मुख्य मुलीनो,
चला पोरीनो, चला चला, कोणाला नादाला लागू नका. या
हे मुली मुली
काय रे मला ए बाळा काय काय
या शाळा थांबणार नाही.
चला या या तुम्ही माझ्या मागे या.
हे थांबा,
ए घबरा, ए चला ह्याच्या नादाला लागू नका. ए पूर्ण हाती पाण्यावर निघाला.
माकडच्या तुझ्या.
नाग म्हणजे तुला पोरं खेळायचं पोरं वाटलं रे. हा
अगं मी किती वेळ झाले या ठिकाणी बॉम्ब मारतोय, तुमच्या कानावर येत नाही का?
बोंबलायला काय दिवाळीत चुकला होतास काय?
हे
आवाज कुठं काय काय काय?
मी तुम्हाला थांबा म्हणतोय.
अरे बाबा आता या आंब्याचा दिवस काय म्हणतोय मग आंबा मागायला लागलाय. मग काय तर या आंब्याचा दिवस आहे का हे बाळा?
हा
आता कोया निसटून साली लोंबायला लागल्या त्या.
बर मग
माझा खार आहे का तू?
तुझ्या आईची चेरडी तुझ्या. मी तुम्हाला थांबा म्हणजे उभे राहा म्हणतोय.
का रे बाबा का
तुम्ही आला कुठून?
आमच्या गावात आलोया
आता तुम्हाला जायचं.
आम्ही. तुला उघड लबाड का बोलायचं आहे? आम्ही चालले आता देवाला, आहे का नाही?
हा
देवाला निघाले. आता तुला एवढा सगळा तांडा तांडा घेऊन आम्ही देवाला निघालोय.
बर बर.
पण तुला देवाला यायचं असलं तर तू विचार, पण भांडाच काय वाटत काढू नको.
म्हणजे तुम्ही कोणत्या देवाला निघाला?
आम्ही ह्याला निघालोय गावमध्ये यायला.
मर्यायला. तुझ्या आईची थेरडी तुझ्या.
कोणत्या देवाला? हा ते आमचा किसना मामा आहे त्याला निघालो. मी त्याला किसना मामाच म्हणते ग. होय की मग प्रेमानं
हा ते तुझ्या मामा म्हणते तो तुझ्या आईचा सखा भाव आहे.
सक्का भाऊ नाही आता का मस्ती लागली बोलतोस.
थेरडे, ज्या देवासाठी तुम्ही निघाला आहात तोच भगवंत प्रत्यक्ष तुमच्या समोर आहे आणि त्याला शोधायचं काय कारण आहे?
कुठं माग झाडात आहे काय? कुठं माग झाडात आहे काय?
तसं नाही, तुमच्या जवळ आहे, प्रत्येकीच्या जवळ आहे,
तर कुठं दिसत ना मला. बघा हे झाडून बघा
या सर्वांच्या जवळ आहे आणि तुझ्या जवळ तर रात्रंदिवस पडून आहे.
हाय. तरी म्हणलं मला पहाटे 4 वाजूस तर झोप का लागत नाही? बहुतेक ती वळवळते का?
या आईची थेरडी तुझ्या.
माजळ माजळ पडून आहे म्हणजे.
प्रत्येकीच्या अंतकरणात असणारा तो आनंद रूपाचा भगवंत, तुम्ही काय त्याला शोधायची गरज आहे?
बरं आता तो नेमका आम्हाला कुठे गावल?
गावल तुमच्या जवळ सध्या तुमच्या समोर उभा आहे.
हा कुठं आहे? इथं झाडा बिडावर आहे काय?
अगं बारकाईनं माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत बारकाईनं पहा, म्हणजे कोण आहे हे तुम्हाला साक्षांत दिसेल.
हे बहुतेक ह्योच देव म्हणतोय काय हे. थांब कुठवर येते बघू. म्हणजे तुमच्यात देव आहे काय आता?
हाच तो अनंत नामाचा अनंत रूपाचा मीच तो परमात्मा श्रीकृष्ण.
कोण? होय, तुम्ही देव आहे होय.
हा
मदत करायला लागली आता.
है ना भाऊ?
ए पोरे, ती देव म्हणतोय देवाच्या काय खुणा आहे त्या मी बघू का? मग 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 लहानपणी बघितलेल्या खुणा माहिती येणार आहे त्या. हा बघू का? हलू नको तू, गच उभा राहा.
काय करत्या
उगाच काय खून बघाय गेले.
आईची खिरडी देवाच्या खुणा ओळखायचं असलंस
पहिली खून होती, आता खून झालाय. मग तो हलू नको, थांब की माझ्या ध्यानात येऊ दे की. बघाय बघत तर. हे अगं हाय हाय, अगं कृष्णच आहे. होय, ही काय काकत की असायचं?
अगं कशाने ओळखलास?
काकाच्या केसावर तर देव ओळखतात का?
अरे मग मला सांग, ही देवाचं तोंड आहे का? हे भगुल तोंड हा लोकांचा जॉकेट आणले, ही उपरण कुणाची उचलली, तीन बटनी शर्ट घातला, लेंगा आणलास कुणाचा?
अगे झालं काय? अगं तो भगवंत तसाच आहे, भक्तांच्यासाठी त्याला पाहिजे ते अवतार घ्यावे लागतात.
भगवंताचा नव हे कृष्णाचं तोंड नव रे दादा,
काय सांगते
ही बाजारातला दलाल दिसायला लागलाय. तू कृष्ण आहेस ना?
मी? हो हो.
आहेस का? मग काढ तो सामान बाहेर.
कसलं माझं कसलं सामान?
त्याच्याकडे वाजवायची काय होतं का नाही ती?
जयची थिरडी तुझ्या, तो माझी बासरी पाहिली नाही किती नाजूक आहे
बघितल्या झोपत बघितल्या, स्वप्नात बी बासरी येते माझ्या ती. होय, आणि बघितल्या सुद्धा. तुम्ही कोणी बघितलंय? हे तुम्ही बघितले नाही? हे तो बघितलास का? आणि मग हरकल्यास कशा पाहिजे? तुम्ही कोणी बघितलंय? नशिबात नाही, नशिबात नाही. म्या बघ
तुझ्या नशिबात
एकदा बासरी अशी थटली येडे, झोपत ग उठून चालाय गेली. काय बासरी देवाची म्हणता.
काय ते बासरे. अरे
उग उग एवढं एवढंच कांड कर.
काय सांगायला लागले हे कोणाही सांगते?
हा तसं नव्ह, तुम्ही कळबा झाड होता का नाही?
हा बासरी वाजवत बसलेलो,
तुम्ही वर बसला होता, मी अशी खाल्ली निघाली होती.
खाल्लं निघाले, तुला लहानच दिसणार.
ते लांब न बघितल्यामुळे एवढंच कांडक दिसलं ग, एवढंच. पण काय नटवलं होतं देवाला, नटवायला लय नाद.
रंगपंचमीच्या सणानिमित्त सजवली होती.
आता काय तुला सांगायचं येडे, त्या बासरीला खाली दोन गोंड.
रेशमाचे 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 गोंड.
रेशमाचा, हा रेशमाचा, रेशमाचा.
हा
आता काय तुला सांगायचं, अशा साईडने जुरमुळ्या रेशमाच्या, हा रेशमाच्या आणतो.
रेशमाचे रेशमाचे.
तुला काय सांगायचं, आता हे कुठला महिना गेला ग? श्रावण महिन्यात तर, श्रावण महिन्यात असं चाम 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 बेगडावानी चमकत असते रे ती.
आणि ऊन पडल्यावर तुझं डोळं ते पाहिजे असं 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 असं.
ए येडे काय बघ असं बघायचं मग. आणि देवान अशी बासरी वाजवाय चालू केलं तर त्या गोंड्याची काय अपदा बसली.
चालू केली.
बासरी जर वाजवायला लागले तर खालचं दोन गोंड लुकु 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 लुकु
इतकं पुतून हर काय सांगू गेले.
ताकद लावत होता, त्याला ताकद लाव.
चाल, माझा परिचय मी सांगतो, तुम्ही सर्वांनी देवाला हात जोडा.
जोडा घ्या, जोडा घ्या की.
हात जोडा.
हा हा, हात जोडा. जोडलं बाबा, जोडलं.
जोडले हात?
होय.
डोळे झाका.
डोळ्यात झाका पण सावध असा बरं का, गाव जवळ आहे, काय तर खोड करून जाईल
अगं तसा मी करीन का?
आणि मी तुला करू देईन का?
चाल हात जोड. मी कोण आणि कसा?
सांग सांग बाबा.
मी निराकार्या सुन्याकारी संचार तू. तू बोंबला का लागली? कशासाठी बोंबलली?
तुला मुजिक मुजिक
काय नको आहे? नको. मी निराकार्या सुन्याकारी संचार तू विश्वावरती आदर्शी रूपाने निरीक्षण मी करतो. खऱ्या खोट्या परीक्षेपोटी सदुनीत फिरतो. शिक्षा मोक्षी कुणाच्या पदरी मी माझ्या हाती धरतो. शीघ्र बापू कवी तुरा परमेश्वर स्मरितू. तुम्ही गवळणी माझ्या धारी, छाया मी तुम्हावरी धरतो.
हरी बोला पुंडली वद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री जयनाथ बाबा की. आणि अशा टायमाला काय झालं बाबा,
काय झाले?
तुझं सूर ऐकलं मला रामायणाचं ध्यान झालं.
काय सांगतात?
आणि मग
वा वा वा, तुझा अभ्यास भरपूर आहे.
रामायण अक्क गिळले मी.
मग टाकलंच कुठनं?
हा कुणीकडे ती जी ती जागा आहे तिकडे जाते ती.
गेल
आणि त्याच वेळेला काय झालं असायला मुलींनो, राम आणि सीता वनवासाला चालली होती.
बरोबर. अरे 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 अरे, काय तो वनवास!
हा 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 हा
14 वर्षे त्या प्रभू रामचंद्रानं वनवास भोगला आणि सीतामाईनं त्याला साथ दिली.
तर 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 आणि प्रभू रामचंद्र सीता माता अटंग्या वनामध्ये गेली आणि वनामध्ये गेल्यानंतर सीता मातेने प्रभू रामचंद्राकडे पाण्याची मागणी केली.
बरोबर आहे, अशोक वनामध्ये.
नाथ, प्रभुनाथ, मला कुठून आला पण पाण्याचा शोध करून पाणी घेऊन या.
बरोबर आहे.
हा
अगं तो सुद्धा अवतार माझाच होता.
हो हो हो. रामाने सगळीकडे पाणी पाहिलं, त्यांना एक विहीर दिसली. त्या विहिरीत पाणी होतं पण उतराय पायऱ्या नव्हत्या. त्यावेळी प्रभू रामचंद्रांना सीता माता काय म्हणाले, अहुरायाता
काय बर,
आणि सख्याता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, सख्याता हिरीला इंजन बसवा.
सीतामाई रामाला हिंजन बसव म्हणली तुम्ही हिरीला.
ए, तू
हे कुठलं रामायण सांगतात?
तुम्ही कोणती सीता म्हणताय सर?
प्रभू रामचंद्राची सीता.
हे ती नव्ह, आम्ही मग शर्टाकडे जात होतो, ती राखा येत होती, शर्ट राखाय आलेली सीता.
मग
तुम्ही
त्या सीतेचं इथं सांगायला लागले.
मला ती सीता देण्यात आली.
मी तुम्हाला माझा परिचय सांगतो, मी कोण आणि कसा आहे.
हा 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 सांगा.
कुठे ग चालला नटुनी? नटून गेल्यावर काय होतं? लवकर खाली होतं का? कुठे चालला नटुनी? थांबा ग राधा गवळणी. कुठे ग चालला नटुनी? थांबा ग राधा गवळणी.
कुठे ग जाता नटुनी थांबा ग राधा गवळणी. कुठे ग जाता ग नटुनी थांबा ग राधा नटुनी.
कुठे ग चालला नटुनी? थांबा ग राधा गवळणी. कुठे ग चालला नटुनी? थांबा ग राधा गवळणी.
कुठे ग जाता ग नटुनी थांबा ग राधा गवळणी. कुठे ग जाता ग नटुनी थांबा ग राधा गवळणी.
वसुदेव पिता देवकी माता, वसुदेव पिता देवकी माता, सांभाळ केला बाबा नंद यशोमतीने, सांभाळ केला बाबा नंद यशोमतीने. कुठे गा चालला नटुनी? हा थांबा गा राधा गवळणी. कुठे गा चालला नटुनी? थांबा गा राधा गवळणी.
कुठे ग चालला नटुनी थांबा ग राधा गवळणी. कुठे ग चालला नटुनी थांबा ग राधा गवळणी.
कुठे गा चालला नटुनी? थांबा गा राधा गवळणी. कुठे गा चालला नटुनी? थांबा गा राधा गवळणी.
नटुनी थांबा ग राधा गवळणी. हे का म्हणलं आहे?
का
राधा आणि कृष्ण हे का म्हणलं आहे?
का बरं
त्या राधेला सातव्या अवतारामध्ये माझं त्याला वचन गेलं होतं की आठव्या अवतारामध्ये मी कृष्ण आणि तू राधिका होशील, त्यावेळेला तुझा आणि माझा फक्त भक्तीचा संबंध येईल म्हणून.
काय म्हणून? हा बर बर बर. सातव्या अवतारी.
हा, आणि म्हणून मी तिच्यासाठी आठवा अवतार घेतला आहे, दुष्टांना मारण्यासाठी आणि माझ्या भक्तांना तारण्यासाठी.
हा
त्या टायमाला त्या माझ्या भक्तांचा अनेक संकटात होते, त्यांना सोडवण्यासाठी हा आठवा अवतार मी घेतलाय.
बर.
आता पुढे तुला सांगू,
आता किती अवतारापासून आलायस?
असे माझे अनेक अवतार झाले.
नव्हे, आता आता किती अवतारापर्यंत आले म्हणते.
हे आठवा,
बरं, आता ह्याच्या पुढे आणि काय केलं
ह्याच्या पुढे काय केलं सांगू तुला?
सांग की.
म्हणून त्या राधेला माझं का वेड लागलं आणि त्यासाठी काय सांगताना सांगितले, एका जनार्दनी गवळण राधा.
का बरं? गडीत एक ना.
आणि म्हणून त्या राधेला मी सातव्या अवतारात दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी हा श्रीकृष्ण अवतार आठवा झालाय आणि त्याच्यामध्ये तुमचाही उद्धार झाला.
बर, आता या आठव्या अवतारात.
हा, एक जनार्दनी गवळण राधा, हरिचरणाच्या तुम्ही लागून राधा, हरिचरणाच्या तुम्ही लागून राधा, पट्टा झाली बाटा देवोटी, कुठे गा चालला नटुनी, कुठे गा चालला नटुनी, थांबा गा राधा गवळणी,
बर बर बर.
कुठे ग चालला नटुनी थांबा ग राधा गवळणी, कुठे ग चालला नटुनी थांबा ग राधा गवळणी.
कुठे गा चालला नटुनी, थांबा गा राधा गवळणी, कुठे गा चालला नटुनी, थांबा गा राधा गवळा.
खरंच देव आहे बरं ओळख
तुम्हाला माझी ओळख पटली आहे ना? भक्त देव हा भक्तीचा भुकेला आहे
खरंच देव आहे.
असं ना,
ते काय झालं, आमच्या तोंडात काहीतरी वेडावाकडा एखादा शब्द गेला असेल, माफ करा.
बरोबर आहे.
कारण तुम्ही मला माझी खोड काढली, पोरींची खोड काढली, मला समजला नाही. मी तुम्हाला नाही त्या शब्दात
असं ते चालाय साठ्यबुद्धी नाट्य किती गेलं तर तू माझी आईसारखी आहे.
अरे बाजार म्हणजे तुझ्या बाची बी जोडणी केलीच तर
तसं न म्हणायचं नव्हतं मला. अगं तुला मी आई म्हणल्यानंतर
हा बाचा डबल चान्स लागेल.
तसं नाही.
तर
आई म्हणणं हे मोठं महात्म्य आहे, है का नाही?
महात्मा आहे, महात्मा. आई शब्दात शक्तीच तेवढी आहे.
आई हा
तर ही सुद्धा मुलगी मला आईच म्हणते बा.
असं ना.
होय
आता तुझी आई म्हणल्यानंतर तुला आईच म्हणणार.
I I I हो हो, धाकटी मुलगी, सगळ्यात धाकटी.
हे तुझी मुलगी काय सांगतेस? असं सगळ्यात धाकटी ह्याच्या अगोदरची किती आहे?
होय, ह्याच्या अगोदरच्या पाच सात आहे त्या, आहे त्या सगळ्यात धाकटी, पण माझ्या आवडती ही मुलगी आहे.
आहे ते आहे. बर बर बर. <laughs> असं नाव नवरा मेल्यावर झाल्या म्हणून आवडीची आई.
नवरा मेल्यावर झाली ना,
नवरा मेल्यावर मूल होतं का?
तुला काय कळतं का लेकरा? अगं नवरा होता तेव्हा तू पोटात होती, नवरा मेला आणि तुझा जन्म झाला.
हा.
तुम्ही काय म्हणताय ते काळा बाजार?
नाही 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 नाही.
हे नाही, ते पहिलं होतं त्याचं काय.
आता काय बंद केलेस काय? नाही यायची थेरडी तुझ्या. तेव्हा आता तुम्ही भक्ती करा, त्याशिवाय तुमचा मार्ग मोकळा नाही.
हा? लेकरू आणले कशाला?
मग बरोबर आहे, भक्तीसाठी आणले का?
होय.
ठीक आहे, चला भक्तीला सुरुवात करा.
हा.